तर नमस्कार मित्रांनो, जसं की आपण काल पाहिलं की मिडवीकच्या एविक्शनमधून वर्षा उसगावकर बाहेर झालेत. यानंतर आता बिग बॉसच्या घरात सहा सदस्य बाकी राहिलेत आणि आता या सहा फायनलिस्टमधून एक जण बनणार आहे बिग बॉस मराठी सीझन फायचा विजेता. या बिग बॉस टी आर पीचा नेहमीच्या बिग बॉसपेक्षा हाय राहिलेला आहे, कारण हिंदी बिग बॉसचा टी आर पी जो जायचा तो नेहमी दोनच्या आसपास राहायचा, मात्र या बिग बॉसचा टी आर पी नेहमीच्या पेक्षा हायेस्ट म्हणजेच चारच्या आसपास राहिलेला आहे. तर यातच शोची उत्सुकता अजून वाढवण्यासाठी लवकरच बिग बॉसचा ग्रँड फिनाले येत्या रविवारी म्हणजे सहा ऑक्टोबरला येत आहे. तर मित्रांनो, सध्या वोटिंग लाईन्स ओपन आहेतच, तर अजूनही तुम्ही वोट केले नसेल तर पटकन तुमच्या सदस्याला येत्या शनिवारपर्यंत वोट तुम्ही करू शकता, कारण तुमचं महत्त्वाचं वोट हे त्या सदस्याला बिग बॉसच्या ट्रॉफीपर्यंत पोहोचवू शकतं. त्यामुळे तुमचे एक वोट हे खूप जास्त इम्पॉर्टंट राहील तुमच्या फेवरेट कंटेस्टंटला जिंकवून देण्यासाठी. बाकी चला तर जाणून घेऊयात काय आहेत आजचे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्स. तर बिग बॉसच्या घरात सध्या सहा सदस्य खेळत आहेत, ज्यामध्ये वर्षा उसगावकर उसगावकर यांचे काल एविक्शन झाले. सो सध्या सहा नंबरला आहे जान्हवी किल्लेकर. तर जान्हवीची एकूण जर्नी अप्रतिम राहिलेली आहे. सुरुवातीला जान्हवी निक्की अरबाजला सपोर्ट करत होती, त्यामुळे लोक तिच्या अपोजिट होते, सपोर्ट करत नव्हते. मात्र मग जान्हवीने आपला गेम बदलला आणि निक्की अरबाजच्या विरुद्ध बोलायला लागल्यापासून लोक तिला सपोर्ट करू लागलेत आणि ग्राफ तिचा चांगला परफॉर्म करू लागलाय. त्यामुळे जान्हवी टॉप सिक्स पर्यंत अजूनही खेळताना दिसते. मात्र तरीही लोकांचा तिला सपोर्ट थोडा कमीच असल्यामुळे नंबर सहाला जान्हवी खेळते. त्यानंतर नंबर पाचला आहे कंटेंटची क्वीन म्हणजेच निकी तांबोळी. निकीला सुद्धा फॅन फॉलोईंग जास्त हिंदीमधून असल्यामुळे ती नंबर पाचला आहे, कारण महाराष्ट्रातून फारसा सपोर्ट निक्कीला मिळतच नाहीये. मात्र तरीही निक्की सुद्धा बिग बॉसमध्ये खूप छान खेळत आहे. यानंतर नंबर चारला कोण असेल तर नंबर चारला अंकिता वालावलकर आहे. तर अंकिताचे वोटिंग सध्या कमी झालेले असून अंकिता आता एका सदस्याच्या मागे पडली आहे. तर तो सदस्य आहे कोल्हापूरचा डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार. तर हो मित्रांनो, धनंजय पवारला कोल्हापूरकर त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून भरपूर सपोर्ट मिळतोय, त्यामुळे धनंजय पवार सध्या नंबर तीनला येत आहेत. तर यांच्यापेक्षा सुद्धा भरपूर मत मिळवून नंबर दोनला येत आहे अभिजित सावंत. अभिजित सावंत ह्या सीझनमध्ये कमालीचा खेळत आहे. स्वतःवर संयम ठेवून काम माइंडने अभिजित सावंतने बिग बॉसच्या घरात बाकीच्यांपेक्षा वेगळाच गेम खेळला आहे. म्हणूनच अभिजित सावंत नंबर दोनच्या स्थानावर राज्य करत आहेत. प्रेक्षकांचे भरपूर प्रेम या ठिकाणी अभिजित सावंतला मिळत आहे. तर तर मित्रांनो, नंबर एकला अशा प्रकारे सर्वांच्या मनावर राज्य करणारा one and only Suraj Chavan आपले स्थान कायम टिकवून आहे. सूरजला महाराष्ट्राचे इतके प्रेम आणि सपोर्ट मिळत आहे की खरंच सूरजला एक वादळ म्हणायला सुद्धा हरकत नाहीये. सूरजला बिग बॉसच्या घराबाहेर त्याच्या चाहत्यांकडून जबरदस्त वोटिंग सुरू आहे, कारण वोटच्या बाबतीत सूरजच्या आजूबाजूला सुद्धा कोणता कंटेस्टंट नाहीये. तर मित्रांनो, तुमच्या मते कोण जिंकणार बिग बॉसची ट्रॉफी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे सूरजचे चाहते व्हिडिओला लाईक नक्की करा.